नमस्कार मित्रांनो, मी आहे ऋषिता. मागीलचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला होता आणि मी आणखीन एकदा तुमचं सहर्षपणे स्वागत करते आहे नांदेडची हास्य मंडळी. मग पाहूया पुढे काय होणार.
ए अरे झालं की नाही तुझं? आवरलं का नाही?
हा चला तयार झाले.
तयार झाली?
हो.
अरे बाप, हे असं गाऊनवर जायचं आपण? अगं बाई, थोडी तरी नवऱ्याची इज्जत ठेव. असं कुठं बी गाऊनवर असतं काय?
काय प्रॉब्लेम आहे हो तुम्हाला?
प्रॉब्लेम? अगं सकाळी बघा तुझ्या अंगावर गाऊन, दुपारी बघा गाऊन, रात्री बघा गाऊन, कोणी पाहुणा येतो, रावळा येतो, हा तरी तुझ्या त्या अंगामध्ये गाऊनच. ते एवढ्या साड्या घेऊन दिल्यात, एवढंच काय, ते किचनची फरशी जेव्हा पुसतीस ना, त्या दिवशी बघितलं मी, इकडे तिकडे बघितलीस तर असं गाऊन न पुसलीस, शोभत का तुला? असले ते दरिंदर गाऊन घालून फिरती.
अहो किती गरमी होती बघा मला, हे बघा घाम बघा बघा.
वाळवंटामध्ये पैदा झाली होती का तू?
मी उन्हाळ्यात पैदा झालेली.
अरे पण आता बाहेर जायचं आपल्याला, एवढे ड्रेस आहेत, कपाट भरले साड्यानं, जेव्हा तेव्हा साडी द्या, साडी द्या, साडी द्या. तुला जर गाऊनच घालायचं आहे तर साड्या कशाला मागतीस, जमा करतीस? उग पैशाला चंदन लावत राहतीस.
अहो सगळ्याच ठिकाणी गाऊन घालून जाता येत नाही ना, कधी कधी साडी ड्रेस बी घालून जावं लागते.
अच्छा, पण त्या 24 तासामधले 18 तास तर तू गाऊनच असतं अंगावर.
मग कम्फर्टेबल ड्रेस आहे, ह्याला तर मी तर म्हणते राष्ट्रीय ड्रेस म्हणून घोषित केला पाहिजे सरकारने. मग काय,
वा अरे तुझी गाऊनची माहिती हाय काय त्या गाऊन मध्ये? झबलं कुठलं,
खूप छान वाटते गाऊन घातल्यावर, एकदम खुल्लं खुल्लं.
खुल्लं खुल्लं वाटतंय. कसं खुल्लं खुल्लं वाटतंय? आता आम्ही टी शर्ट घालतो, जीन्स पॅन्ट घालतो, हा वेगवेगळे कपडे घालतो. तुझा नवरा एका टायमाला कोट पॅन्ट घालत होता तरी त्याला गरमी होत नव्हती, आणि तुला ते गाऊनच घालावं लागतो का गरमीसाठी? असं आहे तरी काय या गाऊन मध्ये? हा
ज्या बाया गाऊन घालतात ना त्यांना त्याचे फायदे माहिती, तुम्हा माणसांना काय माहिती की गाऊन घालण्याचे काय फायदे आहेत?
मला सांग ना त्याचे फायदे तरी आहेत काय काय त्या झबल्याचे?
हे बघा, तुम्ही म्हणायला एवढ्या छान छान साड्या आणून दिलेल्या आहे, खूप छान साडी घालून मी फरशी पुसू शकत नाही, भांडे घासू शकत नाही, कपडे धुवू शकत नाही, त्याला डाग लागले तर कोणी धुवायचं त्याला एवढं स्वच्छ.
हा
दुसरी गोष्ट, साड्या महागड्या असतात त्याच्यामुळे मी डेली यूज करू शकत नाही. तिसरी गोष्ट, गाऊनमध्ये कसं असते, वरून ते खाली पर्यंत मोकळच्या मोकळं असते, एकदम कम्फर्टेबल, गरमी होत नाही, काहीच त्रास होत नाही त्याचा. कुठे बी हात पुसा, काही बी करा, हे थोडे ना बाहेर घालून जायचे कपडे, एकदम कम्फर्ट आहे गाऊन मध्ये.
मग मग ते गाऊन मध्ये काय पंखे लावलेले आहेत का काय, जे गरम वाटत नाही थंड वाटतंय?
आता लुझिंग मध्ये असते ना, अंगाला काही कपडा चिटकत नाही, म्हणून असं एकदम हलका हलकं वाटते याच्यामध्ये.
मग त्या साड्या एवढ्या घेतल्या कशाला, चुना कशाला लावला?
आता मग तुमचं म्हणणं काय आहे की मी भारी भारी साड्या घरी घालून बसू?
मग घेती कशाला, भारी घालायच्या नाही तर?
मग बाहेर लागतात ना.
अगे
हे बघा, कार्यक्रमाला नवीन साड्या लागतात चांगल्या भारीच्या, कुठं बाजाराला, कुठं छोटी मोठी शॉपिंग करायची म्हणलं त्याच्यापेक्षा थोड्याशा कमी हलक्या साड्या लागतात. डेली यूजला अजूनच हलक्या साड्या लागतात. भारी ड्रेस कोणत्या कार्यक्रमाला लागतात, थोडेसे हलके ड्रेस कुठे जाय यायला लागतात, त्याच्यापेक्षा थोडेसे हलके ड्रेस कधी मधी घरी घालायला लागतात. पण गाऊन तर कसा बी असला तरी मी डेली यूज करते ना गाऊन.
बाई, आमचे कपडे तुमच्या गाऊनपेक्षा कितीतरी चांगले आहेत. आम्ही एवढं बाहेर जातो, घरी येतो, आम्हाला काय गरमी होत नाही का? पण आम्ही काय असं काय गाऊन घालून बसतो का? जेव्हा बघितलं तेव्हा गाऊन. अरे कटाळा आला ना तुला त्या गाऊनवर बघू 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 बघू.
अहो बायांना व्हरायटी भेटते ना, तुम्हा माणसांना काय प्रॉब्लेम आहे?
अगं मला कटाळा आला ना पण त्या गाऊनवर बघू, त्याचं काय आहे का नाही?
पण मला आवडते ना.
ये झबलं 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 रात्रंदिवस माझ्या स्वप्नामध्ये बी तू जेव्हा येशील ना तेव्हा गाऊनच घालून येतीस.
तुम्हाला काय माहित हो गाऊन घातल्यानं कसं वाटते आणि गाऊन घालायचं काय फायदे आहेत ते.
अगं तुम्ही बायांना आहे ना, आमच्या माणसाचे सुद्धा कपडे कमी पडायले का तुम्हाला, ते सुद्धा सोडले नाही ग. तुम्ही माणसाच्या जीन्स वापरायल्या, तुम्ही माणसाचे टी शर्ट वापरायल्या, हा, काय लावलंय? अगं माझे घालायचे कपडे बी तू कधी कधी घालून बसतीस.
मग आता मग गाऊन आम्ही नाही घालायचं काय, माणसांनी घालायचं का?
माणसं कशाला घालतील गाऊन? काही बोलायचं आपलं.
अहो जरा बघा मूवी मध्ये बघा, माणसं काही की बायांच्या साड्या घालायलेत. सिरियल मध्ये बघा माणसं काही की बाया बनून कामं करायलेत. माणसं सुद्धा बायांचे कपडे घालायलेत आजकाल, माहितीये का?
वा रे वा, म्हणजे तुझं काय म्हणणं काय आहे तुझं?
तुम्हाला हे बघा, जर टेस्ट करायचं असेल की गाऊन आम्ही का घालता आणि गाऊन घातल्यावर कसं वाटते, तर तुम्हाला घालून बघावं लागेल.
हा हा हा, गाऊन मी घालू?
मग हो, तुम्ही गाऊन घालून बघाच.
काय पागल झाली का? मी काय गाऊन घालणार आहे का?
नाही, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही गाऊन घालून बघा खरंच.
ए हाय हट, हे तसले धंदे आपल्याला येणार.
एकदा एकदा एकदाच एकदा ना, please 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 please, एकदा एकदा घालून बघा.
अरे अगं का पागल झाली काय? अरे लोक काय म्हणतील मी गाऊन घातला तर?
अहो ट्राय करा ना एकदा.
ऐक,
अहो मी काय फील करते हे तुम्ही घालून तर बघा.
नाही करायचं मला ते फील.
एकदा ट्राय करूया.
नाही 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 नाही, बिलकुल नाही.
नाही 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 नाही, एकदा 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 एकदा, तुम्हाला माझी शपथ आहे दीपक.
ए बाबा, ए सरक.
शपथ खातली सटवीन.
तुम्हाला घालावंच लागेल आता, माझी शपथ आहे तुम्हाला.
अरे देवा, अरे तुझ्यावर प्रेम आहे का माझं, मग तू त्याचा गैरफायदा घेऊ नको ग.
एकदा एकदा घाला ना प्लीज,
अगं काय माणसं घालतात का ग गाऊन?
एकदाच ट्राय करा ना माझ्यासाठी.
अगं पण एका शर्यतीमध्ये मी जर गाऊन घातला ना, कोणाला सांगायचं नाही.
हा, कोणाला सांगणार नाही मी, सिक्रेट आपल्या दोघांचं.
खरंच? हो. पण मला कस तरी वाटायला का गाऊन घालणं.
अहो कसं वाटते हे घातल्याशिवाय कसं कळत तुम्हाला?
अगं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून मला काही बी करायला लावते का ग तू? असं शोभत का?
माय मी मरून जाईल ना बरं शपथ तोडली तर.
अरे देवा, काय करू बाबा मी आता, काय समजू गेले. परमेश्वरा वाचव रे बायकोच्या.
आणू गाऊन आणू जाऊ, धरा ट्राय करा, ट्राय करा ना. चला चला चला, हे घ्या,
देवा, बायकोच्या प्रेमापोटी काय काय करावं लागायला रे.
हे बघा, हे असं घालायचं, हे समोर.
अच्छा.
मी घालून देऊ का तुम्हाला?
नाही घालतो मी, थांब थांब घाल, थांब घालतो घालतो, थांब मी घालतो.
हे घ्या, हे घ्या.
हे देवा वाचव रे बाबा.
तसं नाही, तसं नाही, असं घालायचं असते.
हा हा.
हा, हे घ्या, मुंडी घाला. कसं वाटेल लग्न झाल्यासारखं वाटायला ना आपल्या दोघांचं? <laughs> वा, किती छान दिसायला तुम्ही.
खूपच छान वाटतंय बाई. काही बोलती बाई तू, खरंच ग माय, गाऊन आहे ना आम्हा बायकांना आहे ना खूपच छान देणगी आहे देवाची. खूप छान वाटायले मला, मस्त गार गार.
आवाजाला काय झालं
कोणाच्या?
तुमच्या?
कुठं काय झालं ग?
गाऊन घातलं ना काय बाई झाल्या काय?
अय्या, खरंच तू मला ओळखली? बाईच राहणार ना मी गाऊन घातल्यानंतर.
ओ नाही आ,
काय
नाही नाही, ते गाऊन काढा आधी, काहीतरी गाऊन मध्येच प्रॉब्लेम आहे. गाऊन काढा, गाऊन काढा.
काय होईल मग? नाही, मी देणार नाही.
नाही,
आहा.
अहो चुकलं माझं, गाऊन काढा पण तुम्ही माणूस बना प्लीज प्लीज. लय घाण बाई दिसायला तुम्ही, काढा बरं हे.
तूच तर घातलास गाऊन मला.
नाही काढ गाऊन काढा माझा, बाई व्हायला तुम्ही गाऊन काढा.
नाही ना.
लय घाण दिसायला, काढा.
ई अय्या इश्य.
गलती झाली बाई, या माणसाला गाऊन घातला. याच्या पुढे कधीच माणसांना गाऊन घालायचं नाही.
काय ग?
अय्या, तुम्ही परत टी शर्ट आणि जीन्स वर आले.
मग काय, तुला काय वाटलं? तुझ्या प्रेमापोटी मला काही काही करावं लागतं. माणसानं माणसासारखंच राहायचं आणि बाईनं बाईसारखंच राहायचं. जर बाईचे कपडे घातले माणसानं तर त्याचं काय होईल कसं समजेल तुम्हाला? आणि बायकोच्या प्रेमापोटी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, खट्याळ भांडणाचा गोडवा 28 युगे अटळ आहे. खट्याळ भांडणाचा गोडवा 28 युगे अटळ आहे. रुसण्याचा हक्क तुला रखुमाई, तुला मनवायला तुझा विठ्ठल आहे.
मग मित्रांनो, कसा वाटला आजचा तुम्हाला एपिसोड? मग तुम्हाला काय करायचं सांगू? लाईक, शेअर, कमेंट आणि हा सबस्क्राईब. आणि हा बघत जा नांदेडची हास्य मंडळी.